आज अनेकांना करदोड्याचा उपयोग फक्त एक जुनी सवय वाटतो, पण यामागील उगम, कारण आणि लोकविश्वास हे अतिशय मनोरंजक आहे. कमरेभोवती धागा किंवा दोरी बांधण्याची परंपरा सामान्य लोकांपासून ते साधुसंत, योद्धे आणि राजे महाराजांपर्यंत सर्वत्र पसरली आहे. पूर्वीच्या काळात कपड्यांचा दर्जा आणि प्रकार आजच्यासारखा विस्तृत किंवा मजबूत नव्हता. धावणे, शेतकाम करणे, लढाई, जंगलात फिरणे अशा कामांमध्ये कपडे स्थिर ठेवण्यासाठी करदोड्याचा वापर केला जात असे. परंतु ही फक्त सुरुवातीची व्यावहारिक गरज होती. पुढे हळूहळू करदोड्याला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले. अनेक प्रांतांमध्ये हा दोरा कित्याचा दोरा, कटीसूत्र, करदोरा किंवा कटिबंध अशा नावाने ओळखला जाऊ लागला. विशेष म्हणजे वेगवेगळ्या जाती समूहांत करदोड्याची वेगळी रचना आणि विशेष परंपरा होत्या. काही ठिकाणी तो फक्त सूत किंवा कापसाचा असे, तर काही भागात औषधी गुणधर्म असलेले धागे, कुंचे, हळद कुंकवाचे मिश्रण किंवा मंत्रोच्चाराने पवित्र केलेला धागा बांधण्याची परंपरा होती. नाभीला आणि कमरेला अत्यंत संवेदनशील आणि ऊर्जा केंद्र मानले गेले आहे. योगशास्त्रात हा मणिपूर चक्र मानला जातो, जो व्यक्तीची ऊर्जा, आत्मविश्वास, पचन आणि मानसिक स्थैर्य नियंत्रित करतो. त्यामुळे नाभी आणि कंबर सुरक्षित, उबदार आणि स्थिर राहणे आवश्यक मानले गेले. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्वी जेव्हा माणूस दिवसभर धुळीत, उन्हात, थकव्यात किंवा जंगलात भटकत असे, तेव्हा शरीराचा हा भाग सर्वात जास्त झपाट्याने थंड गरम होत होता. त्यामुळे लोकांनी नैसर्गिकपणे कमरेला कापसाचा दोरा बांधल्याने ऊर्जा स्थिर राहते असा निष्कर्ष काढला. यामध्ये वैज्ञानिक कारण जरी पूर्णपणे स्पष्ट नसले तरी शरीराला एक प्रकारचा सपोर्ट मिळत असे आणि अनेकांना ही सवय उपयोगी ठरायची. काही प्राचीन समाजांमध्ये करदोडा एखाद्या व्यक्तीचा सामाजिक दर्जा किंवा ओळख सांगत असे. काही जातींमध्ये मुलींना विवाहानंतर कमरेत हळदीने पिवळा रंगवलेला धागा बांधण्याची प्रथा होती. हे विवाहित स्त्रीचे एक सूचक चिन्ह मानले जात असे. तर काही प्रदेशात पोटदुखी, गर्भधारणा, मासिक पाळीच्या काळातील अस्वस्थता किंवा प्रसूतीनंतर महिलांना कमरेला विशेष पट्टा किंवा दोरा बांधण्याची परंपरा होती. हे सर्व एकूण मानवी जीवनातील टप्प्यांचे संकेत किंवा रक्षणाची भावना दर्शवत असे. इतिहासात पाहिले तर योद्धे आणि महाराजे देखील करदोडा वापरत. युद्धकाळात कमरेभोवती घातलेला कटिबंध फक्त वस्त्र धरण्यासाठी नव्हता, तर हातातल्या शस्त्रांची, लहान हत्यारांची किंवा औषधी पिशव्यांची बांधणी करण्यासाठी उपयोगी ठरत असे. त्यामुळे कंबर सुरक्षित ठेवणे आणि हालचालींमध्ये चपळता राखणे सोपे जाई.
अशाच प्रकारे शेतकरी, लाकूडतोडे, चरवाहे आणि दिवसभर कष्ट करणारे कामगारसुद्धा असा दोरा वापरत असे. त्यांच्या दैनंदिन श्रमात कमरेचा भाग अतिशय महत्त्वाचा असल्याने कमरेला लावलेली घट्ट पकड त्यांना आधार देत असे. काळ बदलत गेला तसेच करदोड्याचे स्वरूपसुद्धा बदलले. कापसाच्या जागी रेघोट्या असलेल्या मजबूत धाग्यांचे किंवा कधी सूत, रेशमी धाग्यांचे करदोडे बनवले जाऊ लागले. काही जातींमध्ये लग्न, मुंज, देवदर्शन, सण यावेळी विशिष्ट रंगांचे किंवा विशिष्ट प्रकारचे करदोडे बांधण्याची प्रथा निर्माण झाली. लाल, पिवळा, काळा प्रत्येक रंगाचा अर्थ वेगळा मानत असे. काळा रंग निगेटिव्ह ऊर्जा दूर करतो. पिवळा रंग शुभत्व दर्शवतो. लाल रंग सौभाग्याचे प्रतीक आहे असे मानले गेले. आध्यात्मिक दृष्टीने मानले गेले आहे की माणसाच्या शरीरात 7 प्रमुख चक्रे असतात. त्यापैकी मणिपूर चक्र हे नाभीजवळ असते आणि या चक्राचे कार्य म्हणजे जगण्याची इच्छाशक्ती, आंतरिक अग्नी, पचन, आत्मविश्वास, निर्णयक्षमता आणि मानसिक स्थैर्य यांचं संतुलन राखणे. आणि मणिपूर चक्राची ऊर्जा स्थिर आणि संतुलित असते तो व्यक्ती जीवनातील संकटांना धैर्याने सामोरे जातो, मन स्थिर ठेवतो आणि शरीर सशक्त राखतो. लोकांच्या मतानुसार करदोडा हा मणिपूर चक्राभोवती एक प्रकारचा ऊर्जाभुजंग तयार करतो. जसा भुईमुगाच्या भोवती साल त्याला जपते, तसाच करदोडा शरीराच्या मध्यभागाला ऊर्जा स्थिर ठेवण्याचे काम करतो. भारतभर फिरणारे साधू, नाथपंथी, वाग्ये, गोंधळी, दत्तभक्त, अघोरी यांच्या सगळ्यांच्याच वेशात एक गोष्ट समान दिसते, ती म्हणजे कमरेभोवती बांधलेली कटीसूत्र. काही पंथांमध्ये हा धागा ऊर्जा बांध म्हणून ओळखला जातो, तर काही पंथात आत्मसंयमाचे प्रतीक. सातत्याने यात्रेत, जंगलात, डोंगरात फिरणाऱ्या या संन्याशांना त्यांच्या कमरेच्या भागातून शारीरिक उष्णता बाहेर जाऊ न देण्यासाठी हा दोरा उपयोगात येत असे. तांत्रिक दृष्टीने सांगायचे झाले तर शरीरातील ऊर्जा तीन प्रकारांनी वाहते. इडा, पिंगला आणि सुषुम्ना या तीन नाड्या असतात. यांच्यातलं संतुलन बिघडलं तर माणूस चिडचिडा, अस्थिर, भीतीग्रस्त किंवा उदास होऊ शकतो. अनेक साधकांना असे आढळले आहे की कमरेभोवती बांधलेला सूतझोत किंवा करदोडा नाभीच्या चक्रातील ताण घटवतो. त्यामुळे मानसिक स्थिरता वाढते. ग्रामीण भागात आजही एक धागा कमरेला बांधण्याची पद्धत आहे, ज्याला दृष्ट बांधणे असे म्हटले जाते. काही लोकांच्या मते जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे खूप लोकांचे लक्ष, कौतुक, ईर्ष्या किंवा मत्सर असतो, तेव्हा तिची ऊर्जा अस्थिर होऊ शकते. हे दृष्ट लागणे असे पदरात पाडले गेलेले लोकविश्वास आहेत. करदोडा बांधल्यावर व्यक्तीला असे वाटते की माझ्यावर काही वाईट परिणाम होणार नाही.
पूर्वी जेव्हा लहान मुलांना बाहेर खेळायला सोडत असे, तेव्हा त्यांच्या कमरेला काळा धागा बांधला जाई. आजही अनेकांच्या घरात ही प्रथा दिसते, कारण मुलांचे प्राणबल अतिशय सक्रिय आणि अस्थिर असते. ते पटकन घाबरतात, पटकन रडतात, ऊर्जा पटकन वरखाली होते. मुलांना नाभीजवळ थंडी लागली, वारा लागला किंवा अचानक भीती निर्माण झाली तरी त्याचा परिणाम शरीरावर लगेच दिसून येतो. त्यामुळे करदोड्याला ऊर्जा संतुलित ठेवण्याचे औषध नसले तरी ऊर्जा स्थिरता देणारा विश्वासमंत्र मानले गेले आहे. काही लोक करदोड्यात कापूस, रेशीम किंवा काळा धागा वापरतात, तर काही औषधी वनस्पतींचे तुकडे बांधून त्याला तांत्रिक प्रभाव देतात. तुळशीचे पान, निंबाची फांदी, हळदीचा कुंडा या सर्व वस्तूंचा स्पंदनांवर परिणाम होतो असे मानले गेले आहे. धाग्यावर मंत्र फुंकणे, पूजा करणे किंवा त्याला पवित्र मानणे हे सर्व मानसिक संरक्षणाची भिंत उभी करतात. तंत्रामध्ये याला ऊर्जा वर्तुळ असे म्हटले आहे. अनेक साधक सांगतात की जेव्हा दीर्घकाळ कठोर साधना केली जाते, तेव्हा नाभीवर थरथरणे, कंप फुटणे, उष्णता किंवा थंडी अशा भावना निर्माण होऊ शकतात. ही ऊर्जा शरीरभर पसरण्याऐवजी केंद्रस्थानी राहावी म्हणून कटिसूत्र बांधतात. भारतीय घरांमध्ये सुद्धा काही विशेष दिवसात किंवा संकटकाळात लोक कमरेला धागा बांधतात. काही वेळा ताईतसारखे संरक्षण पट्टेसुद्धा कमरेला बांधतात. तो शारीरिक तापमान अस्थिर ठेवतो, त्वचेला हलकासा दाब देतो. त्यामुळे पचनावर परिणाम होतो, रक्ताभिसरण सुधारते, मनाला एक आधार मिळतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माणसाला सुरक्षित वाटते. भारतातील अनेक धार्मिक परंपरांमध्ये दीक्षाग्रहणाच्या वेळी, उपवासात, तीर्थयात्रेत किंवा विशेष पूजाविधी करताना कमरेला दोरा बांधला जातो. काही शैव साधूंमध्ये तो भस्मसूत्र म्हणून करदोड्याशी जोडला जातो. काही वैष्णव परंपरात तो कटिकष्ठा अशी ओळख मिळवतो. दक्षिण भारतात विशेष करून ब्राह्मण मुले उपनयन संस्कारानंतर कमरेला पवित्र धागा बांधतात, ज्याला कषायसूत्र असे म्हणतात. हे सूत त्यांना संयम, नियम आणि आचरणाची आठवण देण्यासाठी वापरले जाते. अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये वारी करणाऱ्या वारकऱ्यांच्या कटीभोवती छोटासा गाठलेला धागा दिसतो. तो केवळ वस्त्र धरून ठेवण्यासाठी नसतो, तर त्यांच्या जीवनातील नियमांची, भक्तीची आणि आत्मसंयमाची ओळख असतो. प्रत्येक अवयवांचा संबंध मन, ऊर्जा, वात, पित्त, कफ आणि पर्यावरणाशी जोडलेला आहे असे मानले गेले. त्यामध्ये सर्वात संवेदनशील भाग म्हणजे नाभी व कंबर परिसर. या भागात स्नायू, मज्जातंतू, रक्तवाहिन्या, पचनसंस्था, मूत्रविसर्जनाशी संबंधित अवयव आणि शरीराचे संतुलन नियंत्रित करणारी अनेक प्रणाली कार्यरत असतात.
आयुर्वेद सांगते की नाभीभोवती शरीराचे उष्णता केंद्र असते आणि ती जरासुद्धा हलली तर अनेक विकार निर्माण होऊ शकतात. नाभी हा शरीराचा स्नायूजाल आहे. आईच्या गर्भात असताना बाळाचे सर्व पालनपोषण नाभीमार्गेच होत राहते. म्हणूनच हा भाग प्राणवाहिनींचे केंद्र असल्याचे सांगितले गेले. जन्मानंतरसुद्धा या भागातील नाजूकपणा कायम राहतो. अगदी प्रौढ व्यक्तीला सुद्धा देखील नाभी हलण्याची समस्या, पोटात अचानक वेदना, गॅस होणे, उलटी होणे, जुलाब लागणे किंवा पाठीवर ताण येणे अशा तक्रारी नाभी केंद्राशी जोडल्या जातात. या संवेदनशीलतेमुळे प्राचीन वैद्यांनी सुचवले होते की कमरेभोवती बांधलेला धागा किंवा पट्टा नाभीला स्थिर ठेवतो आणि असे आजार होत नाहीत. करदोड्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे शरीरातील वातदोष नियंत्रित करणे. आयुर्वेदानुसार वात हा सर्वात गतिशील आणि अस्थिर दोष आहे. थंडी, धूळ, वारा, चिंता, थकवा, अनियमित जेवण, पचनातील त्रुटी या सर्वांमुळे वात वाढतो आणि विशेषतः कंबर, नाभी आणि पोटाला त्रास होतो. वृद्ध व्यक्तींमध्ये किंवा खूप श्रम करणाऱ्या लोकांमध्ये वातदोष सर्वात जास्त जाणवतो. शेतकरी, मजदूर, बांधकाम कामगार, गावातील महिलांचे दैनंदिन श्रम खूप जास्त असते. दिवसभर वाकणे, वजन उचलणे, लांब चालणे, उकिडवे बसणे या सगळ्या कामांमुळे कंबर हा शरीरातील सर्वात जास्त वापरला जाणारा भाग होता. त्यामुळे या भागाला सपोर्ट देण्यासाठी करदोडा नैसर्गिकरित्या उपयोगात येत असे. आजच्या काळात जसे जिममध्ये लंबर सपोर्ट बेल्ट वापरतात, तसाच ग्रामीण समाजात करदोडा होता. दोऱ्यामुळे कंबर सपाट राहत असे, स्नायूंना योग्य आधार मिळत असे आणि अतिश्रमामुळे होणारे स्नायू आकुंचन कमी होत. ही गोष्ट कित्येक वृद्ध लोक आजसुद्धा सांगतात की करदोडा बांधला की कमरेचा ताण सुटून जातो. एखाद्या वजनाचे अचानक ओझे उचलणे, धावणे, उडी मारणे, ताण घेणे किंवा अचानक भीती वाटणे या कारणांमुळे नाभी आपल्याच्या मध्यबिंदूपासून किंचित हलते असे लोक म्हणतात. यामुळे पोट दुखणे, छातीत जळजळ, पोटात गाठ येणे किंवा भूक न लागणे यांसारखे त्रास दिसायला सुरुवात होतात. कमरेभोवती बांधला जाणारा करदोडा पचनावर सुद्धा प्रभाव टाकतो. पोटातील अग्नी किंवा आयुर्वेदातील जठराग्नी हा शरीराच्या आरोग्याचा मुख्य स्तंभ आहे. हा अग्नी संतुलित असेल तर शरीर निरोगी राहते. परंतु अत्याधिक थंडी, वारं, असंतुलित जेवण, लवकर उठणे, उशिरा झोपणे यामुळे हा अग्नी मंदावतो. करदोडा कमराभोवती उबदार वातावरण तयार करण्यास मदत करतो. ही ऊब पोटातील अग्नीला प्रज्वलित ठेवते. म्हणूनच जुन्या काळात हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात विशेषतः करदोड्याचा वापर वाढत असे.
प्रसूतीनंतर सुद्धा महिलांना कमरेला पट्टा किंवा पटका बांधण्याची परंपरा आजसुद्धा दिसते. याचे कारण म्हणजे गर्भधारणेच्या काळात कंबर आणि पोटाचे स्नायू सैल होतात. प्रसूतीनंतर त्यांना योग्य आधार आणि संरक्षण देणे आवश्यक असते. करदोडा किंवा पटका यामुळे कमरेची पकड घट्ट राहते आणि स्नायू पुन्हा व्यवस्थित जागी बसतात. आजही डॉक्टर सुचवतात की प्रसूतीनंतर काही काळ कमरेला सपोर्ट देणे उपयोगी ठरते. त्यामुळे प्राचीन काळातील हा उपाय आधुनिक वैद्यकातसुद्धा अप्रत्यक्षपणे मान्यता पावला आहे. नाभीभोवती रक्ताभिसरण सुधारण्यासाठीसुद्धा करदोडा उपयुक्त मानला जातो. कंबर हा भाग दिवसभर वाकणे, ताणणे यामुळे ताणखाली असतो. दोऱ्याचा हलका दाब स्नायूंना एकसंध ठेवतो, ज्यामुळे रक्तप्रवाह योग्य राहतो. त्यामुळे थकवा कमी होतो, पोटात गॅस अडकणे कमी होते आणि कंबरदुखीसुद्धा कमी होते. शारीरिक थकवा कमी झाल्यावर मनसुद्धा हलके राहते. म्हणूनच अनेक वृद्ध लोक म्हणतात की करदोडा बांधला की मन स्थिर राहते. आयुर्वेदात वातविकार हा एक मोठा विषय आहे. वात वाढला की शरीरातील हालचाल अस्थिर होते. कंबर, गुडघे, पोट, सांधे या सर्व भागांवर वाताचा परिणाम होतो. विशेषतः वय वाढल्यानंतर वातदोष अधिक वाढतो. त्यामुळे वृद्ध लोकांना कमरेला करदोडा बांधण्याची सवय जास्त दिसते. कमरेभोवती कपडे सैल असणे, हवा आतबाहेर होणे, उकिडवे बसणे या सर्व कारणांमुळे कंबर आणि पोट थंड होतात. थंडी म्हणजे वात वाढणे. वात वाढल्यावर पोटातील हालचाल बिघडते. त्यामुळे करदोड्याने हवा खेळण्यापासून संरक्षण मिळते. त्यामुळे शरीराचे तापमान नियंत्रित राहते. हे अगदी सोपे पण प्रभावी कारण आहे. आहारात तिखट, गरम, थंड, तेलकट अशा विविध प्रकारचे अन्न असते. त्यामुळे पचनसंस्थेवर ताण येतो. करदोड्याने या ताणावर थेट परिणाम तर होत नाही, पण अप्रत्यक्षपणे पोटाभोवती स्थिरता निर्माण होते. म्हणूनच अनेकांना जेवणानंतर करदोडा बांधून बसायला आराम वाटतो. यामुळे पचनक्रियेला योग्य हालचाल मिळते. करदोड्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे मज्जासंस्थेवरचा परिणाम. कंबर हा भाग मज्जातंतूंचे केंद्र आहे. कंबरातूनच पायांच्या तंतूंना संदेश मिळतात. त्यामुळे कंबर अस्थिर असेल तर पायात वेदना, सुन्नपणा, चक्कर असे त्रास होऊ शकतात. करदोड्याने या भागाला हलका सपोर्ट मिळतो. त्यामुळे मज्जातंतू सुरक्षित आणि सुरळीत काम करतात आणि त्यांच्यावरचा ताण कमी होतो. काही लोकांना पोटाचा हर्निया किंवा नाभी हर्निया होतो. डॉक्टर त्यांना कमरेला पट्टा बांधण्याचा सल्ला देतात. हा पट्टा म्हणजे आधुनिक करदोडाच आहे. तोच उद्देश, कंबर व नाभीजवळील भागाला स्थिरता देणे. त्यामुळे प्राचीन उपाय आणि आधुनिक उपचार यामध्ये एकाच तत्त्वाचा संबंध दिसतो.
करदोड्यामागे लोकविश्वास, गावकथा, जादूटोण्याची भीती, दुष्ट नजरेचा प्रभाव आणि दिवसभराच्या श्रमातून शरीराचे संरक्षण अशी अनेक कारणे गुंफलेली आहेत. या प्रथेला फक्त अंधश्रद्धा म्हणणे योग्य नाही, कारण त्यामध्ये दडलेले मनोवैज्ञानिक आणि आरोग्याचे फायदे लोकांनी प्रत्यक्ष अनुभवलेले आहेत. दुष्ट नजर लागणे हा भारतीय लोकविश्वासात एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. अनेक शतकांपासून लोक मानतात की एखादी व्यक्ती अत्यंत सुंदर, यशस्वी, निरोगी किंवा आनंदी असेल तर इतरांच्या नजरेचा तिच्यावर प्रभाव पडतो. नजरेचा हा प्रभाव शरीरातील ऊर्जा अस्थिर करतो असे मानले जाते. जरी विज्ञान नजरेमुळे काही घडते असे सांगत नाही, तरी मनोविज्ञान म्हणते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर खूप लोकांचे लक्ष जाते, तेव्हा तिला नकळत ताण जाणवतो. हा ताण पोटात, कमरेत, नाभीजवळ जास्त जाणवतो. त्यामुळे लोक कमरेला करदोडा बांधतात, जेणेकरून त्या भागाला संरक्षण मिळेल आणि ऊर्जा स्थिर राहील. करदोड्याचा हा भावनिक परिणाम अनेकांना प्रत्यक्षात जाणवतो. वेलांटीच्या टप्प्यावर विशेषतः गर्भवती महिलांना, लहान बाळांना किंवा नवविवाहित जोडप्यांना करदोडा बांधायला सांगितले जाते. या दोऱ्यावर काळी धागा, कधी हळद, कधी मोती किंवा औषधी पाने बांधली जातात. हे पाहणाऱ्याला असा संदेश देते की ही व्यक्ती सकारात्मक शक्तीने संरक्षित आहे. परिणामी कोणत्याही वाईट नजरेचा प्रभाव होत नाही, असा लोकांचा विश्वास मनात दृढ होतो. ग्रामीण भागात अनेक घरात करदोड्याचा एक प्रकारचा धार्मिक किंवा जादूटोण्याविरोधी ताईत मानला जातो. मित्रांनो, पुढे जाण्याआधी लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला करदोड्याचा काय अनुभव आहे. व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जुन्या काळात गावोगावी जादूटोणा, नजर, मत्सर किंवा डोळे लावण्याची गोष्ट अतिशय सामान्य होती. लोकांना आपले कुटुंब, आपली पिकं, बैल, आपले मुलं यांच्यावर कोणी वाईट करेल ही भीती सतत होत असे. त्यामुळे ते कमरेला करदोडा बांधून ठेवत. हा दोरा बहुधा कापूस, काळा धागा किंवा औषधी वनस्पतींनी बनलेला असायचा. काही गावांमध्ये तर करदोडा बनवण्याचे खास विधी असत. एखादा वैद्य किंवा जाणकार बाई सकाळच्या शुभ मुहूर्तात धागा पवित्र करून त्यावर हलका मंत्र फुंकून कंबर भागाला बांधून देत असे. मानसिकदृष्ट्या हा धागा संरक्षणपट्टा बनत असे. मनाला जे वस्तू सुरक्षित वाटते त्याचा प्रभाव शरीरावर पडतो. त्यामुळे हा उपाय खरोखरच आराम देत असे. राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि दक्षिणेत तर हा धागा घरात एक सामान्य गोष्ट आहे. काही गावांमध्ये लहान मुलांना कमरेला बांधलेला पिवळा हळदीचा दोरा दृष्टनिवारण मानला जातो. मुलं खेळताना पडली, धावली, पाण्यात गेली तरी हा दोरा त्यांच्या पोट आणि कमरेला थोडी स्थिरता देतो.
काही कुटुंबांमध्ये करदोड्यात निंबाची पाने किंवा हिरव्या मिरच्या बांधतात. यामागे दोन कारणे मानली जातात. एक म्हणजे वाईट शक्ती दूर ठेवणे आणि दुसरे म्हणजे निंबातील विशेष सुगंधांमुळे कीटक दूर राहतात. जंगलात किंवा शेतात दिवस घालवणाऱ्या लोकांसाठी हे अत्यंत उपयुक्त प्रभाव आहे. गावांमध्ये आणखी एक लोकविश्वास आहे. रात्री स्वप्नात भीतीदायक दृश्य दिसत असतील, अंगात थरथर, घाबरून उठणे असे होत असेल तर कमरेला धागा बांधून झोपावे. हा विश्वास आजही काही लोकांमध्ये आहे. विज्ञान सांगते की झोपताना सुरक्षित वाटल्यास भीतीचे हॉर्मोन्स कमी होतात. धाग्याचा हलका दाब, कमरेभोवतीची स्थिरता, उबदारपणा या सर्वांमुळे मनाला सुरक्षिततेचा आधार मिळतो. काही प्रांतात करदोड्याचा धार्मिक अर्थ अत्यंत मजबूत आहे. देवदर्शनाला जाताना, यात्रेला निघताना, मंदिरात विशेष पूजाविधी करताना किंवा जंगलात जाणाऱ्या यात्रेकरूंना पुजारी किंवा घरातील वृद्ध लोक कमरेला एक पवित्र धागा बांधतात. याला देवकटी, कित्याचा दोरा, कटीसूत्र असे म्हणतात. हा धागा आध्यात्मिक ऊर्जेला जागा देतो असा लोकांचा विश्वास आहे. अनेकदा धाग्यावर गंध, कुमकुम, हळद, अबीर, चंदन यांचे लेप लावले जातात. त्यामुळे तो अत्तराच्या सुगंधासारखा पवित्रतेचा संकेत देतो. जादूटोण्याची भीती ही भारतात पूर्वी खूप होती. काही गावांमध्ये लोकांना असे वाटत असे की एखादा मनुष्य दुसऱ्याला ईर्ष्येने त्रास देऊ शकतो. त्या त्रासापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी करदोड्यावर छोटासा ताईत बांधला जात असे. ताईतामध्ये मंत्र, पानं, राख किंवा पवित्र माती दडलेली असायची. त्यात एक वैज्ञानिक बाजूसुद्धा होती, ते म्हणजे प्लासिबो प्रभाव. जेव्हा माणूस एखादी वस्तू स्वतःच्या सुरक्षेसाठी महत्त्वाची आहे असे मानतो, तेव्हा त्याचे मन दृढ होते, भीती कमी होते आणि त्याची ऊर्जा वाढते. हा मानसिक स्थैर्याचा परिणाम त्याच्या संपूर्ण शरीरावर आणि दैनंदिन कामावर सकारात्मक प्रभाव टाकतो. गावांमध्ये काही विशेष परिस्थितींमध्ये करदोडा अधिक बांधला जातो, जशा की पिकाची कापणी सुरू होताना, घरामध्ये नवजात शिशु येताना, मुलींना पहिल्या मासिक पाळीच्या वेळी, लग्नाच्या प्रवासाला जाताना, नरमद्याच्या रात्री, दीर्घ प्रवासाच्या वेळी, शेतात रात्री गस्त घालताना. या सर्व काळात माणसाला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक संरक्षणाची गरज असते. करदोडा हा त्या संरक्षणाचे प्रतीक बनतो. काही महिलांच्या अनुभवात सांगितले जाते की मासिक पाळीच्या वेदना सुरू झाल्या की करदोडा बांधल्याने पोटाचा ताण हा कमी होतो. यामागे वैज्ञानिक कारण म्हणजे दोऱ्याचा दाब पोटातील रक्ताभिसरण स्थिर करतो, त्यामुळे वेदना कमी होतात. हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध असो किंवा नसो, पण अनुभवाने लोकांनी ते मान्य केले आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.